तर ही पहा रेशनच्या तांदळाची Kurdai, तेलात तळता चारपट फुलते. या अशा रंगीत कुरडया मुलांना खूपच आवडतात. गव्हाच्या कुरडया तशा करायला अवघड, पण त्याच चवीच्या या कुरडया बनतात. खायला अगदी खुसखुशीत, दिसायला अप्रतिम अशा या रेशनच्या तांदळापासून बनवलेल्या रंगीबेरंगी कुरडया कशा बनवायच्या ते पाहूया. आज आपल्याला तांदळाच्या पिठाच्या कुरडया बनवायच्या आहेत. त्या त्यासाठी तांदूळ चांगलं भिजवून पाण्यामध्ये चार दिवसानंतर ते स्वच्छ धुवून असे वाळवून गिरणीमधून दळून आणलेलं आहे. तर ते असं रवाळसरच असं पीठ त्याचं दळून आणलेलं आहे गिरणीमधून. तर त्याच्या आता आपण कुरडया बनवूयात. तर त्या कशा बनवायच्या ते आज मी तुम्हाला दाखवते. कुरडया बनवायसाठी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. हे एक पातेलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक पातेलं तांदळाचं पीठ घेतलं तर एकूण हे एक किलो तांदळाचं पीठ आहे. आता पाण्यामध्ये पीठ आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पातेलं पिठासाठी एक पातेलं पाणी यामध्ये घालून घेऊयात. एक ही गुठळी यामध्ये आपण होऊ द्यायची नाही. चांगलं असं पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. दोन पातेले पीठ घेतलं तर दोन पातेल्यामध्ये दोन पातेली पाणी घातलं तरी सुद्धा थोडंसं घटसर आपलं पीठ हे झालेलं आहे. पीठ थोडं रवाळसर असल्यामुळे आपल्याला जास्तीचे पाणी लागते, म्हणून आपण यामध्ये जर पीठ आपलं बारीक दळलेलं असेल गिरणीमध्ये तर आपल्याला एका पातेल्यासाठी एकच पातेलं आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. दोन पातेली पा-, तांदळाचं पीठ घेतलं तर दोन अडीच पातेली मला या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. या पद्धतीने आपण पीठ असं करून घ्यायचं आहे. पीठ गरगटण्यासाठी गॅसवरती असं मोठं पातेलं ठेवलेलं आहे. जाड बुडाचं आपल्याला पातेलं घ्यायचं आहे. या ठिकाणी एक पातेलं पिठासाठी एक पातेलं पाण्याचं घेतलं तर या ठिकाणी दोन पातेली पीठ घेतलं तर दोन पातेली पाणी आपल्याला गरम करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी मोठे दोन चमचे मीठ यामध्ये घालते. पाण्यावरती झाकण झाकून आपल्याला पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये पीठ घालूयात. पीठ घातल्यानंतर एकसारखं आपण रवीच्या साहाय्याने असं पीठ ढवळत राहायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आणि आपण एकसारखं रवीच्या साहाय्याने असं पीठ ढवळत राहायचं. तर एकही गुठळी यामध्ये आपल्याला होऊ द्यायची नाही. एकसारखं सतत असं ढवळत राहिल्यामुळं एकही गुठळी यामध्ये होत नाही. पाच मिनिटानंतर असे घटसर आपले पीठ होत येते. दहा मिनिटानंतर पीठ पीठ एकदम आपलं घटसर होत आलेलं आहे. तर आपण आता गॅस मध्यम ठेवायचा आहे.
दहा ते पंधरा मिनिटांनंतर असे घट पीठ झालेलं आहे. तर यामध्ये थोड्या गुठळ्या असतील त्या तर त्या विरघळण्यासाठी यावरती थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे. गॅस बारीकच ठेव केलेला आहे आता. तर आता रवी काढून आपण असं हाताच्या साहाय्याने पीठ हलवून घेऊयात. पूर्ण पीठ हलवून असं पाच मिनिटांसाठी आता याला झाकून ठेवूयात. पाच मिनिटांनंतर पुन्हा पिठाला असं हलवून घ्यायचं. पीठ हलवून घेतल्यानंतर थोडंसं आणि थोडंसं गार पाणी यावरती शिंपडायचं व असंच पीठ आणि पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी असं वाफवून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच करूयात. तर पुन्हा पाच मिनिटांनंतर या पद्धतीने झाकण झाकून छान अशी पिठाला वाफ बसलेली आहे. पीठ असं वरती खाली असं या पद्धतीने हलवून घ्यायचं. एकही गुठळी पिठामध्ये झालेली नाही. पाच मिनिटांसाठी असं वाफेवरती पीठ असं छान असं शिजवून घ्यायचं. गॅस बारीक केलेला आहे. तर पुन्हा असं हलवून पाच मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवूयात. पुन्हा पाच मिनिटांनंतर यावर झाकण काढून आपण पाहूयात पीठ शिजले का. तर असं या पद्धतीने आपण पीठ असं हलवून घेऊयात. तर छान असा पिठाचा कलर बदललेला आहे. चांगलं पीठ शिजलं तर आपल्या कुरडया छान अशा येतात. त्यासाठी आपल्याला चांगलं असं पीठ शिजवून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून यामधला आपण एक गुठळी अशी हातावरती घ्यायची आहे किंवा अशी छान अशी त्याची गुठळी झाली तर आपण समजायचं की पीठ आपलं शिजलेलं आहे. थोडंही हाताला चिकटत नाही, पाहू शकता तुम्ही. तर या पद्धतीने पीठ आपलं शिजलेलं आहे छान असं. तर याच्या आपण आता कुरडया बनवायचे. तर आपल्याला रंगीत कुरडया बनवायच्या आहेत. तर यामध्ये आपण तीन कलर वापरणार आहोत. तर पूर्ण पीठ शिजवण्यासाठी मला पंचवीस ते तीस मिनिटे एवढा वेळ लागला. तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. तर दहा मिनिटं असं मोठ्या गॅसवरती पीठ मी शिजवलं, गरगटून घेतलं. तर पाच पाच मिनिटासाठी असं मी पंधरा मिनिटं याला चांगली वाफ दिलेली आहे. तर आपण एका पातेल्यामध्ये थोडंसं यातलं पीठ घ्यायचं. तीन कलरमध्ये आपल्याला याच्या कुरडया बनवायच्या आहेत. पिवळा कलर आपण यामध्ये घालूयात. पाण्यामध्ये थोडा थोडा असा कलर कालवून घेतलेला आहे व हे चमच्याच्या साहाय्याने आपण पीठ असं हलवून घेऊयात. पिठामध्ये छान असा पिवळा कलर मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण घालूयात लाल कलर. त्याच पद्धतीने सर्व पिठामध्ये असा कलर आपण मिक्स करून घेऊयात. दुसऱ्या पातेल्यामध्ये असा लाल कलर मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हिरवा कलर घालूयात. आपण कलर नाही घातला तरी चालेल, मुलांना आवडतात म्हणून यामध्ये आपण कलरचा वापर करायचा आहे.
तर तुम्हीही अशा रंगीबेरंगी कुरडया नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.